होश में आओ! काळ्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी संत महापुरुषांचा. अरे अजित पवार होश में आओ! होश में आओ, होश में आओ! होश में आओ, होश में आओ! गुत्तेदाराचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय.
राष्ट्रीय महामार्गावरील लोखंडी सावरगाव येथे रिपब्लिकन पार्टी खरात गट व सनगाव येथील ग्रामस्थांकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवारांना आंदोलनकर्त्यांनी इशारा दिला आहे. शासनाची फसवणूक करणाऱ्या गुत्तेदारावर गुन्हा दाखल करत तीस लाख रुपये वसूल करण्याची मागणी करण्यात आली आहे. रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष जीवन गायकवाड हे मागील सात दिवसांपासून आंबेजोगाई येथील उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर लोखंडी सावरगाव ते सनगाव येथील रस्ता खोदून तीस लाखांचे शासनाचे नुकसान केले आहे. वेळोवेळी मागणी करूनही संबंधित गुत्तेदाराने रस्त्याचे काम केले नसल्याने कारवाईची मागणी करत आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. उपोषणाची दखल घेतली नसल्याने आज सकाळी लोखंडी सावरगाव येथे राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे.
गेली सात दिवसापासून आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष जीवन गायकवाड साहेब हे उपोषणाला बसलेले आहेत. लोखंडी सावरगाव ते सनगाव रस्ता हा गुत्तेदार होळंबे व प्राधिकरणच्या लोकांनी जिल्हा परिषदची कुठल्याही प्रकारची परवान परवानगी न घेता तो रस्ता उकरून टाकला. जो की रस्ता पंधरा दिवसाखालीच जिल्हा परिषदने तयार केलता, त्याच्या पंच्याहत्तर लाख रुपये त्या रस्त्यासाठी त्यांना निधी वापरला, पण गुत्तेदार होळंबेनं कुठलीच परवानगी न घेता तो रस्ता उकरून टाकला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये स्थळ पाणी पंचनामा झाला, त्याच्यामध्ये जिल्हा परिषदच्या लोकांना ते तीस लाखाचं नुकसान झालं हे मान्य केलं, पर परंतु अद्याप एक वर्ष लोटून गेलं. आम्हाला ह्याच्यावर चार चार आंदोलन करावं लागतात. एकीकडे अजितदादा कॅमेऱ्याच्या माध्यमासमोर गुत्तेदाराला शिल्लक शिल्लक गोष्टीवर टार्गेट करून तुम्ही हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे, पण जो रस्ता विद्यार्थ्याच्या रहदारीसाठी आहे, जो रस्ता गावकऱ्याच्या रहदारीसाठी उपयोग केला जातो, तो रस्ता एक महिना बंद झाला. आम्हाला त्याच्यावर चार चार आंदोलन करावं लागतात. एकीकडे ही दु दुटप्पी जी अजितदादाची भूमिका आहे, अजितदादा तुम्ही पालकमंत्री आहात, अशा मुजर गुत्तेदारावर तुम्ही कारवाई करणार नाहीत करणार आहेत का नाही हे सगळं Beed जिल्हा तुमच्याकडे बघत आहे. आमच्या जर जिल्हा अध्यक्षाच्या जीवनाचं जर काही बरं वाईट झालं तर तुम्हाला आम्ही Beed जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही, याची दक्षता घ्यावी.